नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi all rounder या चॅनल आपलं स्वागत आहे. बघा, या ठिकाणी 2022चा जो TETचा घोटाळा आहे, त्या 2022चा TET जे काही घोटाळा आहे, महत्त्वाचा तो घोटाळा. आता या घोटाळ्यामुळे शिक्षक भरतीवर कुठला परिणाम होणार आहे का? आणि दुसरी गोष्ट, 10 जूनपासून नियुक्ती, कोणाची नियुक्ती 10 जूनपासून होणार आहे? पहिला टप्पा आहे ते सर्व 10 जून. ओके, सर्वांना नमस्कार मित्रांनो. ठीक आहे, चला महेश नमस्कार. 10 जूनपासून प्रोसेस होणार आहे का? माझा आवाज येतो एकदा क्लिअर करा, मग लगेच लेक्चरला सुरू करा. एक कमेंट करा. ठीक आहे, ठीक आहे, चलो. ओके, तर पहा मित्रांनो, या ठिकाणी लक्षात असू द्या, 2022च्या घोटाळ्याचा या भरतीवर कुठलाही परिणाम होणार नाही. कुठला परिणाम होणार आहे का? तर नाही होणार. मग राहिलेली जी प्रोसेस आहे तुमचा रूपांतर, कालच त्या ठिकाणी तुम्हाला घेतलंय लेक्चर, आपण काल लेक्चर घेतलंय, रूपांतर राऊंड संदर्भात लेक्चर घेतलेलं आहे. आयुक्तांनी स्वतः त्या ठिकाणी आदेश दिलेला आहे. एक 10 जूनच्या अगोदर लक्षात असू द्या, किती तारीख सांगितली, 10 जूनच्या अगोदर प्रोसेस सुरुवात होणार आहे. कुठली? तुमचं कन्व्हर्टेड राऊंडला, कारण त्या ठिकाणी केंद्रीय निवडणूक आयोगाची परमिशन जी त्या ठिकाणी एक सकारात्मक बाब कालच संपूर्ण डिटेल थोडीफार माहिती झालेली आहे. त्या अनुषंगाने तुमचं रूपांतरित राऊंड हा सुद्धा 10 जूनच्या नंतर असणार आहे. आणि नियुक्ती जी आहे तर ही 2022चं TET बघा घोटाळा आहे, त्याचं कोणाचं TET प्रमाणपत्र आहे ते व्यवस्थित चेक करणार आहे. सेट आहे काही नाही, त्या ठिकाणी जन्मतारीख चुकीची टाकली, असे अनेक मुलं आहेत, मग त्यांची व्यवस्थित त्या ठिकाणी संपूर्ण चेक करणार आहे. दुसरी गोष्ट, चारित्र्य प्रमाणपत्र सुद्धा चेक करणार आहे. रयतवाल्यांचं बघा, रयतवाल्यांचं आत्ताच आजच्याच पेपरला आलेलं आहे. जे मुलं रयतला झालेले आहेत सिलेक्शन, ते सध्या वाऱ्यावर सोडलं असं म्हणावं लागेल डायरेक्टच, कारण या ठिकाणी ना शिक्षण आयुक्तांनी त्या कुठली दखल घेतली सध्याच्या घडीला, ना त्या ठिकाणी तिथले शिक्षण आयुक्त जे आहेत त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी शिक्षण अधिकाऱ्यांनी कुठली दखल घेतलेली नाही. जोपर्यंत कोर्टात मॅटर आहे रयतचं तोपर्यंत शक्यता आहे रयतवाल्यांची प्रोसेस स्टॉपच राहू शकते. परंतु जर त्या ठिकाणी माननीय शिक्षण आयुक्ताला हे सर्व रयतवाले जाऊन भेटले, तिथं त्यांना प्रोसेस सांगितली किंवा त्यांच्याविषयी काय तर नक्की त्या ठिकाणी तोडगा निघू. जसं बघा, पुण्यामध्ये जे शिक्षक म्हणून आता रुजू म्हणजे निवड झालेली आहे, परंतु त्यांना आता रुजू अजून केलं नाही, अजून त्यांना नियुक्ती दिली नाही, त्यांचासुद्धा वेगळा मॅटर आहे, त्यांचासुद्धा कोर्टामध्ये मॅटर गेलेला आहे, तो लक्षात असू द्या. जसं रयतचा मॅटर आहे त्याच प्रकारे तिथल्या लोकांचा पुणेवाल्यांचा सुद्धा मॅटर आहे, कसं आहे ते घेणार. ओके, चला चला, ओके ओके, सर्वांना welcome.
तर बघा, 10 2022चं इथं मी त्याचा पेपर आली बातमी, त्याचं संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी दिलेलं आहे. काय म्हणणं आहे त्यांचं? तर बघा, या ठिकाणी TET, CTET आणि जे तुमची टेट जो पेपर आहे, टेट पेपर बघा, TET, CTET आणि अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीच्या प्रमाणपत्राचे जे अनुक्रमांक आहेत हे त्या ठिकाणी सायबर सेलला कळवण्यात येणार आहे आणि सायबर सेलचा त्या ठिकाणी निर्णय आल्यानंतर मग त्यांना नियुक्ती दिली जाणार आहे. बघा, त्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. त्यांच्याकडून ना हरकत प्रमाणपत्र मिळाल्यानंतरच पुढील प्रक्रिया पार पडली जाणार, असं कोण म्हणताय त्या ठिकाणी? तर म्हणताय संजय नाईककडे, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद यांचं त्या ठिकाणी असं सविस्तर म्हणणं आहे. म्हणजे त्या ठिकाणी यांचं TET, CTET आणि टेट एक्झाम दिली, त्याचा अनुक्रमांक संपूर्ण चेक केल्यानंतर सायबर सेलने मिळाल्यानंतर त्यानंतरची जी प्रोसेस आहे त्यांनी डिटेल दिल्यानंतरच यांना नाही त्या ठिकाणी नियुक्ती जाणार. परंतु नियुक्त्या सुद्धा यांना कधी 10 जून पर्यंत दिले जाणार आहे. तर बघा, या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही त्यांच्या नियुक्त पाहण्या अगोदर तुम्ही जर IBPS TCS exam देत असाल, श्री अकॅडमी नावाचं आपलं ॲप आहे, ज्यामध्ये फ्री तुम्हाला त्या ठिकाणी 500+ MCQ दिलेले आहेत. इथं बघा, हे श्री अकॅडमी नावाचं ॲप दिसतंय. प्ले स्टोअरला मराठीत श्री अकॅडमी टाका. ठीक आहे, अशा प्रकारे इथे तुम्हाला जे कुठले मित्र असतील तुम्ही त्यांना सुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. फ्रीमध्ये आहे. ज्या आता 10 जूनपासून ग्रामसेवक आरोग्यसेवकचे पेपर आहेत, 10 ते 16, 16 नंतर ग्रामसेवकचे, तर त्यांना सुद्धा सर्वांना शेअर करा. ओके, चला आता बघा, या ठिकाणी हे आपण स्क्रीनशॉट पेपर जशाल तसं आहे. समुपदेशन झालेले त्या उमेदवार किती आहेत? 171 उमेदवार हे समुपदेशन झालेले आहे. चारित्र्य प्रमाण अहवाल प्राप्त झालेले 149 उमेदवार आहेत. चारित्र्य पडताळणी प्राप्त अहवाल अप्राप्त एक 22 मुलं आहे. आणि 10 जून पर्यंत उमेदवारांना नियुक्तीचे आदेश त्या ठिकाणी किती तारखेपर्यंत मिळाले? 10 जून पर्यंत. म्हणजे यांची TET, CTET आणि टेट संपूर्ण डिटेल सायबर सेल चेक करणार आहे. त्याच्यानंतर चेक झाल्यानंतर जे मुलं आहेत समुपदेशन झालेले 171, चारित्र्य प्रमाण प्राप्त झालेत 149, अप्राप्त 22, यांची संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी माहिती मिळाल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे यांना 10 जून पर्यंत नियुक्ती दिली जाणार आहे. आता लक्षात असू द्या, निवडणूक आयोगाने जर म्हटलं त्या ठिकाणी तुमचा रूपांतरित राऊंड, रूपांतर राऊंड जो आहे हा रूपांतर राऊंड कधीपर्यंत लागू शकतो मित्रांनो, लक्षात असू द्या. मागच्या सुद्धा मुलांनी हेच म्हटलं, जे आता कमेंट केले मागच्या सुद्धा सेम तुम्ही तसे कमेंट केले, हरकत नाही मला त्याचा. लक्षात असू द्या, या ठिकाणी हा रूपांतर राऊंड तुमचा निवडणूक आयोगाची जी परमिशन आहे तर ती कालच त्याची माहिती मिळाली की सकारात्मक आदेश 1-2 दिवसामध्ये संपूर्ण क्लिअर होईल. एक संपूर्ण 2 दिवसात क्लिअर होऊन जाईल. एक 4 जूनच्या नंतर, 4 जून नंतर त्या ठिकाणी निवडणूक आयोगाकडून परमिशन शिक्षक भरती संदर्भात जी पुढची प्रोसेस आहे ती करण्यासाठी मिळेल. आणि त्याच्यानंतर मित्रांनो एक 4 जूनच्या नंतर जर विचार केला तर राहिलेली सर्वांची नियुक्ती 4 जून नंतर बाकीच्याला नियुक्ती मिळू शकते. कन्व्हर्टेड राऊंड आहे तो या ठिकाणी मित्रांनो 10 जून नंतर तुमचा रूपांतर राऊंड ज्याचा कन्व्हर्टेड राऊंड आपण म्हणतो त्याला हा मिळू शकतो. आता कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जागा सर्व ओपनला येतात, परंतु त्या ठिकाणी नवीन पवित्र पोर्टल न्यूज बुलेटिनमध्ये जाहीर होईल. ठीक आहे, अगोदर एक 4 जूनपर्यंत वेट करा. 4 जून नंतर संपूर्ण प्रोसेस आहे ती प्रोसेस चालू करतील 4 जूनपर्यंत. बघा 10% रिक्त अपात्र गैरहजर 15 ऑगस्टपर्यंत पूर्ण होईल का? तर बघा या ठिकाणी निवडणूक आयोगाची प्रोसेस दिल्यानंतर पहिलं तुमचं कन्व्हर्टेड राऊंड सह, बघा कन्व्हर्टेड राऊंड सह मुलाखतचा टप्पा सुद्धा असणार आहे, सोबतच असणार आहे, इंटरव्ह्यूचा सुद्धा टप्पा सोबत असणार. या अगोदर मी एक लेक्चर घेतलं होतं, बघा काय घेतलं होतं की जे मुलं खाजगी शिक्षण संस्था आहेत तर त्यामध्ये शिक्षण जे संस्था चालक आहेत मागचे नियुक्ती दाखवत आहेत आणि त्यांना नियुक्ती देत आहेत कोणाला, खाजगी संस्थेवर. हे प्रकरण कोर्टामध्ये गेलं होतं. काही शिक्षकांना कोर्टाने त्या ठिकाणी यांनी त्या ठिकाणी म्हणणं मांडलं त्यांचं की अनेक वर्ष झाले शिक्षक भरती होत नाहीये, परमिशन मिळत नाहीये, त्यामुळे मुलांचं नुकसान होतंय. तर असं सुद्धा झालेलं आहे. अनेक पवित्र पोर्टल न जाता इतर मार्गाने शिक्षक कोर्टाकडूनच कोर्टानेच परमिशन दिल्यामुळे त्यांना सुद्धा शिक्षक म्हणून घेतलेलं आहे. त्यामुळे हा पण राऊंड लागणं अत्यंत गरजेचं आहे. जसं कन्व्हर्टेड राऊंड आहे तसं त्या ठिकाणी इंटरव्ह्यू राऊंड सुद्धा. हा स्वप्रमाणपत्रामध्ये त्या ठिकाणी दुरुस्ती मिळण्याची त्या ठिकाणी आपल्याला विनंती करावी लागेल अनेक जणांना त्या ठिकाणी, तेव्हा त्या ठिकाणी काय होऊ शकतं, परमिशन मिळू शकते किंवा तशी त्या ठिकाणी संधी मुलांना मिळू शकते, पण त्या ठिकाणी परमिशन मागावं लागेल आपल्याला, अनेक जणांना भेटायला लागेल, मेल करावं लागतील, त्यानंतरची प्रोसेस आहे मित्रांनो. ठीक आहे, 55% 60% बद्दल अजूनही त्या ठिकाणी संजय कोर्टाकडून कुठल्याच प्रकारे त्यावर सुनावणी झाली नाही किंवा भाष्य झालेलं नाही 55% 60%, पण शक्यता आहे त्या ठिकाणी जो आयुक्तांनी निर्णय घेतलेला आहे तो निर्णय कायमस्वरूपी राहील. जर नाही राहिला तर जो पहिली लिस्ट लागलेली आहे ती पहिली लिस्ट पुन्हा चेंज होऊन नव्याने लागू शकते. हे दोन्ही पण शक्यता आहे. येस नो टाईपमध्ये ह्या दोन्ही शक्यता त्या ठिकाणी आहे.
एक 10 जूनपर्यंत हेच दिलं इथं. ओके, आणि या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं बघा, एक 26/5चं जे पवित्र पोर्टल चाललेलं आहे 26/5/2024, इथं त्यांनी काय दिलेलं आहे बघा, 24 तारखेपासून पुन्हा त्या ठिकाणी आचारसंहिता लागलेली आहे हरकत शिक्षक मतदारसंघाची. पण इथं त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की जी प्रोसेस आहे रूपांतर राऊंड बघा, समांतर आरक्षणाचा शिल्लक जागा रूपांतरित करून भरायचा प्रस्ताव शासनाकडे यापूर्वी सादर करण्यात आलेला आहे, त्यावर शासन स्तरावर कार्यवाही सुरू आहे. आता एक कोर्टाचाच निर्णय आहे त्या ठिकाणी, MPSC संदर्भात कोर्टाचा निर्णय बघा. इथं तुम्ही म्हटलं तर माजी सैनिकाच्या जागा रिक्त आहेत, कुणाच्या? माजी सैनिक, अंशकालीन वाल्याच्या जागा आहेत, आणि त्याच्यानंतर स्पोर्टवाले जे आहेत ह्या जागा इकडं रूपांतर होऊन ओपनमध्ये येणार आहे. ओपनमध्ये येणार आहात म्हणजे या ठिकाणी नुसत्या ओपनमध्ये येणार, ओबीसी येणार नाहीत का? तर प्रत्येक कास्टच्या सर्वसाधारण जागा त्या ठिकाणी येणार आहे, प्रत्येक कास्टच्या सर्वसाधारण. ठीक आहे, मग या सर्वसाधारणमधून त्या समांतरला जाणार की नाही त्या ठिकाणी निर्णय एक न्यूज बुलेटिनला असेल, एक 4 जूनपर्यंत वेट करा. मग MPSCचं जर पाहिलं तुम्ही तर कोर्टाचं मॅटर आहे, या जागा तुम्ही ओपन द्या तर ओपनमध्ये सुद्धा त्या ठिकाणी समांतर ज्या आरक्षण आहे त्या समांतर आरक्षण ह्या जागा द्या. मग शिक्षक भरतीमध्ये अशी प्रोसेस होऊ शकते का? तर त्या ठिकाणी एक 4 जूनपर्यंत वेट करावं लागेल. कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात संपूर्ण डिटेल माहिती आपल्याला 4 जूनपर्यंत मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. सोबत सोबत 10 जून जर त्या ठिकाणी जितक्या लवकर परमिशन मिळेल तितक्या लवकर प्रोसेस, त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे प्रोसेस रेडी आहे, तयार झालेली आहे, प्रोसेस बाबत संपूर्ण डिटेल. फक्त त्या ठिकाणी आता जसं मागच्या वेळेस आपण केंद्रीय निवडणूक आयोगातून परमिशन मिळवली, थोडासा लेट झाला, परंतु यावेळेस तसा लेट होणं अपेक्षित नाही, लवकर होईल. ठीक आहे, चला संजय काळजी करू नका. हे हां, आणि नियुक्ती ज्या आहेत यांना 10 जूनपासून मिळणार, जे लागलेले ऑलरेडी आहेत तर 10 जूनपासून 2022चे जे घोटाळे आहेत त्यांचं संपूर्ण TET CTET टेटचं अनुक्रमांक चेक करणार सायबर सेल, आणि त्यांनी निर्णय दिल्यानंतर 10 जूनच्या अगोदर त्यांना निर्णय द्यायचा आहे आणि दिल्यानंतर मग त्यांना त्या ठिकाणी नियुक्ती मिळणार आहे. हां, पुण्याचं हे तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती जर पाहिजे असेल याची तर बघा, पुणे पुढारी नावाचा पेपर आहे, पुढारी, त्याचं वृत्तवेध पुणे हे असं पेज आहे पुण्याचं, तर त्या ठिकाणी संपूर्ण डिटेल माहिती तुम्ही पाहू शकता. डिटेल जी काय तुम्हाला पाहिजे असेल संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी माहिती पाहता येईल. 110 मार्क आहेत ओबीसी. बघा तुम्हाला या अगोदर सुद्धा सांगितलं, पहिला जो टप्पा आहे 11,085 जे मुलं लागलेत पहिल्या टप्प्यामध्ये, तर यामध्ये जे कट ऑफ लागलं होतं त्या कट ऑफपेक्षा मित्रांनो एक 2-3 मार्क, किती मार्क, एक 2 ते 3 मार्क, 2 किंवा 3 मार्काने 3 मार्काने त्या ठिकाणी कन्व्हर्टेड राऊंडचं जे कट ऑफ आहे ते कमी येऊ शकतं. यापेक्षा जास्त कमी येऊ शकतं का, तर शक्यता त्या ठिकाणी आहे. ओके, परंतु 2-3 मार्क धरा. त्याच्यानंतर दुसरा टप्पा जो महत्त्वाचा टप्पा आहे त्याच्यामध्ये खूप कमी कट ऑफ लागणार आणि त्याच्यानंतर मग तुमचं रिक्त जागा आहे 10% ते संपूर्ण टप्पा, तर शक्यता आहे त्या ठिकाणी लवकरात लवकर ही जी प्रोसेस आहे ती व्हावी, ही जी एक महत्त्वाची त्या ठिकाणी आपल्याकडे आशा आहे आणि त्यात आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे, तर ते आपण करतोय, चालू आहे. ठीक आहे. SC mail 106 आहे, 1 ते 5 होईल का? तर बघा विशाल साठे एक त्या ठिकाणी सेकंड टप्पा आहे, तो सेकंड टप्पा लक्षात असतो. SCची महिला असेल, SCचा पुरुष असेल, 100 मार्कावाले SC ST वाले संपूर्ण एक सेकंड टप्प्यामध्ये लागतील. दुसऱ्या टप्प्यामध्ये संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी लागून जाईल. ओके, ठीक आहे. अजून काही प्रश्न असतील तर बघा या ठिकाणी महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्या ग्रुपला तुम्ही त्या ठिकाणी नक्की जे काय आपण व्हिडिओ असते त्याची लिंक त्या ठिकाणी टाकत असतो, संपूर्ण एकदा जॉईन करा. आणि पेपर 10 जूनला ज्यांनी आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50% फॉर्म भरला असेल त्या प्रत्येकाने मित्रांनो या ठिकाणी आपलं श्री अकॅडमी नावाचं ॲप आहे, जॉईन करा. इथे बघा प्ले स्टोअरला जायचं, श्री अकॅडमी असं मराठीमध्ये टाका. ठीक आहे, श्री अकॅडमी. तर या ठिकाणी अशा प्रकारे लोगो दिसेल तुम्हाला आणि ई बुकमध्ये फ्री MCQ आहेत, ऑनलाईन आहेत आणि तुम्हाला ग्रामसेवक आरोग्यसेवकचं संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी स्टडी मटेरियल सुद्धा दिलेलं आहे, चेक करून घ्या. ओके, आणि टेस्ट सिरीज जॉईन करायचं असेल तर त्याची सुद्धा एक 49 रुपये फीस ठेवलेली आहे, ती सुद्धा जॉईन करा, फ्रीमध्ये आहे आणि फीस सुद्धा आहे, दोन्ही पण तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करू शकता. ओके, चल. आणि जे 2022ची प्रोसेस आहे त्याला काही घाबरू नका, काय फरक नाही पडत, कुठल्याही प्रकारे शिक्षक भरतीवर त्या ठिकाणी परिणाम होणार नाही, काहीच परिणाम होणार नाही. 49 रुपयामध्ये टेस्ट दिली तुम्हाला, ते सांगितलं 49 रुपयात संपूर्ण ग्रामसेवकचा आहे, संपूर्ण ग्रामसेवक तुम्ही सगळं डिटेल वाचू शकता, ऑनलाईन टाईप क्वेश्चन करू शकतात, त्या ठिकाणी MCQ question सुद्धा सोडू शकतात. एक 49 रुपयात श्री अकॅडमी नावाचं ॲप आहे, प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करून घ्या. ओके, चला सेम नाव अशा प्रकारे श्री दिलेलं आहे, मराठी टाका तेव्हा ते येईल, इंग्लिश टाकलं येत नाही. चला एक सेकंड. आणि 2022चा जो घोटाळा आहे त्याचा शिक्षक भरतीवर कुठलाच परिणाम होणार नाही, लक्षात असो, काय परिणाम नाही होणार. आणि रात्री त्या ठिकाणी आपण रात्रीलाच त्या ठिकाणी आपण लेक्चर घेणार आहोत, आयुक्तासोबत तो कॉन्टॅक्ट होणार आहे रात्रीच्याला, तर त्यामुळे रात्रीच्या आपल्याला त्या ठिकाणी लेक्चर असणार, संपूर्ण डिटेल प्रोसेस त्या ठिकाणी आपण त्यांना विचारणार आहोत. ओके, चला थांबतो मित्रांनो.